अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्याचेही अधिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना असल्याचं मानलं जातं. तसेच या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळे भक्तांना वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करत असतात. मार्गशीर्ष महिन्यातला धार्मिक कार्यासाठी विशेष असे महत्त्व दिले जाते. त्यामुळे हा जो महिना आहे हा महिना खूप लाभदायक मानला आणि शुभदायक मानला जातो. या महिन्यापासूनच सत्ययोग सुरू झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या महिन्यामध्ये पूजेसारखं शुभकार्य अधिक फलदायी ठरत असतात. मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत हे सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पाळलं जाते. असे म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. लक्ष्मीनारायणांचा आशीर्वाद घेण्यासाठी या दिवशी उपवास करतात. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करण्याची देखील पद्धत आहे. या व्रताची सुरुवात पहिल्या मार्गशीर्ष गुरुवारपासून होत असते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. आजच्या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय केल्यानेही देवी लक्ष्मी प्रसन्न होते. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायामध्ये संध्याकाळी तुम्हाला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे आणि संध्याकाळी जो दिवा तुम्हाला लावायचा आहे नंतर त्या दिव्याचं तुम्हाला काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. आता हा उपाय जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत असाल किंवा नसाल तरी देखील तुम्हाला करता येणार आहे. कारण असं म्हटलं जातं की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते. त्यामुळे तुम्ही हे व्रत करत असाल किंवा नसाल तरी तुम्हाला बघा देवी लक्ष्मीला आपल्या घरामध्ये अखंड स्थिर ठेवायचं असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. हा उपाय संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान करावा, पण शक्य नसेल तर संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 11पर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही हा उपाय करू शकता. हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. जर घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, जसं की घरामध्ये पैसा टिकत नाही, तुम्ही खूप कष्ट आणि मेहनत करताय तरी देखील तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला म्हणावं तसे यश मिळत नाही, तसेच नशिबाची साथ तुम्हाला मिळत नाही, तर बघा, घरामध्ये जो काही आपला पैसा येतो तो फार काळ टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो खर्च होत असेल. मग तुमच्या हातून अनावश्यक खर्च होत असो किंवा मग तुम्हाला गरजेपोटी ते खर्च करावे लागत असो आणि महिना अखेरीस तुम्हाला तुमच्या घरामध्ये पैशांची चणचण ही कायम भासते. मग तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी इतरांकडून पैसे जे आहेत ते उधार उसनवारीवरती घ्यावे लागतात. कर्जबाजारीपणा तुमच्या घरामध्ये वाढत चाललेला आहे आणि जो काही बघा महिन्याला पगार येतो तो कर्ज फेडण्यामध्येच तुमचा निघून जातो. तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची जर सुरुवात करायला गेलात तर त्यामध्ये तुम्हाला सतत अपयशाचा सामना करावा लागतो. जसं की नोकरीच्या ठिकाणी म्हणावी तशी तुमची प्रगती होत नसेल, तुम्हाला पदोन्नती मिळत नसेल, त्याचबरोबर नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करताय तरी देखील तुम्हाला पाहिजे तशी नोकरी मिळत नसेल, त्या व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावं लागत असेल, तिथे देखील बघा तुमची म्हणावी तशी प्रगती होत नसेल, भरभराट होत नसेल, तर हे ज्या काही दोष किंवा नकारात्मकता तुमच्या भोवती आहे त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळे जे आहेत ना तर ते तुमच्या मार्गामध्ये येत असतात. त्यामुळे तुमची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती जी आहे तर ती होत नाही. आर्थिक स्थैर्य तुमच्या घरामध्ये टिकून राहत नाही. ते सगळे नष्ट व्हावेत आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आज जर तुमची अशी काही अडचण असेल, जसं की बघा तुम्ही बाहेरगावी जाणार असाल किंवा स्त्रियांना मासिक धर्म असतो किंवा मग सुतक वगैरे पडलेलं असेल तर अशा वेळेस हा जो उपाय आहे तो तुम्ही करू शकत नाही. पण तुम्ही हा उपाय शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी देखील करू शकता. पण नक्की हा उपाय तुम्ही जसं मी सांगितलं त्याप्रमाणे करा. मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये भ्रमण करत असते. त्यामुळे आपण ज्या काही सेवा उपासना करत असतो त्याचं तुम्हाला अनेक पटीने फळ मिळतं. कारण काही विशिष्ट तिथींना जे दैवी तत्व सक्रिय झालेलं असतं त्यामुळेच तुम्ही केलेल्या सेवेचा उपासनेचा तुम्हाला लाभ हा होतच असतो. त्यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे तो तुम्ही आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. दिवाळीसाठी जी तुम्ही मातीची पणती आणलेली होती ती घेतली तरी सुद्धा चालेल. ती स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायची आहे किंवा मग तुम्ही एक कणकेचा दिवा देखील यासाठी बनवू शकता. थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि आज गुरुवार आहे, गुरुवारच्या दिवशी आपण हळदीचे अनेक असे उपाय करत असतो आणि कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. तर कणिक तुम्हाला दळून मळून घ्यायची आहे आणि त्याचा एक दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. आता जो काही दिवा तुम्ही घेतलेला असेल, मातीची पणती घेतलेली असेल किंवा तुम्ही कणकेचा दिवा घेतलेला असेल, यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. तुमच्याकडे जर तूप नसेल तर मग तुम्ही म्हशीचं तूप घातलं तरी देखील चालेल किंवा मग तेल जरी घातलं तरी देखील चालेल. पण ज्यावेळेस तुम्ही म्हशीचं तूप घ्याल ना त्यावेळेस त्याच्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद जी आहे तर ती घालायची आहे.
आता बघा, तुमच्या घरामध्ये तूप नसेल तर मी सांगितलं तुम्हाला म्हैस तेल घेऊ शकता, तिळाचं तेल घेऊ शकता किंवा मोहरीचं तेल घेऊ शकता किंवा मग तुम्ही देवपूजेसाठी जे तेल वापरत असाल ना ते तेल घेऊ शकता तुम्ही. पण त्या तेलाच्या दिव्यामध्ये तुम्हाला आहे ना 2 वातीची एक वात जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आणि जर तुम्ही तुपाचा दिवा घेणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला एक फुलवात जी आहे तर ती लावायची आहे. आणि फुलवातीचं जे टोक आहे तर ते वरच्या दिशेला असतं आणि ही ईश्वरीय दिशा मानली जाते. पण जर तुम्ही तेलाचा दिवा घेतलेला असेल तर त्या वातीची दिशा तुम्हाला कुठे करायची हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. जो दिवा तुम्ही घेतलेला आहे, मातीची पणती घेतलेली असेल किंवा कणकेचा दिवा घेतलेला असेल तर त्या दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटवरती तुम्हाला सर्वप्रथम थोडीशी हळद जी आहे तर ती पाण्याने ओली करून घ्यायची आहे आणि या हळदीने तुम्हाला स्वस्तिक हे शुभचिन्ह त्या प्लेटमध्ये काढायचं आहे. परिपूर्ण स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे आणि मधोमध तुम्हाला 4 बिंदू जे आहेत तर त्या द्यायचे आहेत आणि 2 साईडला उभ्या रेषा देखील तुम्हाला द्यायच्या आहेत. आता या स्वस्तिकावरती तुम्हाला हरभऱ्याची डाळ जिला आपण चणा डाळ म्हणतो ती पसरवून द्यायची आहे आणि ही चणा डाळ प्रत्येकाच्याच घरामध्ये उपलब्ध असते आणि भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू अतिशय प्रिय आहेत. मग ती चणा डाळ असो, हळद असो, यासारख्या वस्तू जर त्यांना आपण अर्पण केला तर ते प्रसन्न होतात. म्हणून हरभऱ्याच्या डाळीचा वापर आपल्याला दिव्यातला आसन म्हणून करायचा आहे. त्यानंतर त्यावरती हा दिवा जो आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे. सोबतच आपल्याला एक ताट सुद्धा घ्यायचं आहे आणि या ताटामध्ये आपल्याला कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळदी, कुंकू, अक्षता, धूप आणि हा दिवा जो आहे तो सोबत घ्यायचा आणि हे ताट घेऊन आपल्याला जवळच असलेल्या केळीच्या वृक्षाजवळ जायचं आहे. काही झाडं बघा अशी असतात ज्यामध्ये साक्षात दैवी शक्तींचा वास असतो आणि केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो असं देखील म्हटलं जातं. आता केळीचा झाड तुमच्या घराच्या आसपास नसेल तर हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करता येईल हे देखील मी तुम्हाला सांगणारच आहे. केळीच्या झाडाजवळ गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम कलशामध्ये असलेलं पाणी केळीच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर केळीच्या झाडाला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि जो दिवा आपण घेतलेला आहे त्या दिव्यातील चणा डाळ खाली पसरून घ्यायची आहे आणि त्या डाळीवरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. हात जोडून तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण होण्यासाठी, आर्थिक समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय केळीच्या झाडाजवळ केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. आता हा दिवा आपण तिथेच ठेवणार आहोत, कारण या दिव्याचा आपल्याला केळीच्या झाडाजवळ दीपदान करायचं आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा नेलेला असेल किंवा मातीची पणती नेलेली असेल ती तुम्हाला तिथेच ठेवून परत यायचं आहे. आता तुमच्या घराच्या आसपास जर समजा केळीचं झाड नसेल तर हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करता येईल तर बघा, तुमच्या घरामध्ये जी कोणती ईशान्य दिशा आहे, फक्त बेडरूम सोडून जर तुमचं देवघर ईशान्य कोपऱ्यामध्ये असेल तर तुम्ही देवघरामध्ये ईशान्य कोपऱ्याला हा जो दिवा आहे तो तुम्ही लावू शकता.
जर तुम्ही जोडवात लावलेली असेल आणि दिव्यामध्ये तेलाचा वापर केलेला असेल तर दिव्याचं टोक जे आहे ते तुम्हाला दिव्याची दिशा ती तुम्हाला उत्तरेकडे करायची आहे. आणि जर तुम्ही फुलवात वापरलेली असेल तर फुलवातीचं टोक हे वरच्या दिशेने असतं आणि ही ईश्वरीय दिशा मानली जाते, हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. त्यामुळे तो दिवा तुम्हाला जो ईशान्य कोपऱ्यामध्ये आहे तर तो ठेवायचा आहे आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्याने बघा धनाची देवी माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये अखंड निवास करते. असा हा उपाय तुम्ही आज नक्की करण्याचा प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.